रामकृष्ण हरी मित्रांनो, सकाळी झोपेतून लवकर उठलो. शरीर खूप थकलं होतं, पण मनात एकच विचार, आज खूप काम आहे. मम्मीने स्वयंपाक सुरू केला होता आणि अद्वैत मम्मीसोबत तिथेच खेळत होता. समृद्धीला ताप आला होता म्हणून मी तिला घेऊन हॉस्पिटलला गेलो आणि परत आलो तोपर्यंतच दुपार झाली. जेवण करून थेट रानात निघालो. फवारणी करायची होती आणि कांद्यालाही पाणी द्यायचं होतं. पावसाने सगळे वाफे फुटून गेले होते. ते मम्मीने आणि मी आधी पुजून घेतले. मग मी मोटर चालू करायला परत विहिरीकडे गेलो. मोटर चालू केली आणि मम्मी इकडे दारं धरत होती. ऊन जास्त होतं म्हणून तोपर्यंत मी या कांद्यातलं गवत काढून घेतलं. 3-3:30च्या दरम्यान ऊन थोडंसं कमी झालं. मग मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे औषध मिक्स केलं. त्यानंतर बाकी औषध घेतले, ते मिक्स करून पंप भरून घेतला आणि तो पंप पाठीवर उचलून फवारणी करायला सुरुवात केली. कांद्याला करपा रोग पडला होता म्हणून आज कांद्याची फवारणी करणं गरजेचंच आहे. त्यात आज फवारायला मी एकटाच आहे. मम्मी तिकडे कांद्याला पाणी देत आहे, त्यामुळे आज फवारणी फक्त माझ्याकडेच आहे. थोडं ऊनही होतं, दमही लागला होता, पण मनात एकच गोष्ट होती, कांद्याचं रान जिवंत ठेवलं म्हणजे उद्याचा जगण्याचा आधार टिकवला. शेती म्हणजे फक्त पीकच नाही, तर ती आपल्या आयुष्याची श्वास आहे. संध्याकाळ झाली, सगळं फवारून झालं, 11 पंप झाले होते, खूप दमलो होतो. मग पप्पा आणि मी घरी निघालो होतो. आजचं काम नीट झालं म्हणजे उद्याचा दिवस थोडा हलका जाईल. रामकृष्ण हरी.